ठाणे शहरात गेल्या काही दिवसांपासून थंडीचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. सकाळी आणि रात्रीच्या वेळेत गारवा वाढल्याने नागरिकांनी हिवाळी कपड्यांची खरेदी सुरू केली आहे. विशेषतः स्वेटर्स, जॅकेट्स, मफलर्स आणि उबदार कपड्यांना मोठी मागणी निर्माण झाली आहे. ठाण्यातील स्थानिक बाजारपेठा आणि रेडीमेड कपड्यांची दुकाने ग्राहकांनी गजबजलेली दिसत आहेत. यंदा थंडी लवकर सुरू झाल्यामुळे स्वेटर्सची मागणी अचानक वाढली आहे. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वच ग्राहक खरेदी करत आहेत. महागाईच्या पार्श्वभूमीवर ग्राहक बजेटमध्ये स्वेटर्स खरेदी करण्यावर भर देत आहेत. काही ठिकाणी सवलतीच्या ऑफर्स देखील देण्यात येत आहेत. एकंदरीतच ठाण्यात वाढलेल्या थंडीमुळे स्वेटर्स आणि हिवाळी कपड्यांच्या विक्रीला चांगलाच बूस्ट मिळाल्याचे चित्र आहे.
थंडी सुरू झालेली आहे आणि स्वेटर आपले मोठ्या प्रमाणामध्ये येतात. ठाण्या मार्केटमध्ये स्वेटरचा मार्केट भरलं जातं किंवा मोठ्या प्रमाणात ते स्वेटर विकले जातात. तर यंदाची मागणी कशी आहे, घट झाली आहे की वाढ झाली आहे त्या मागणीमध्ये?
नाही, बरोबर आहे, भाव बरोबर आहे, तेच भाव आहे.
भाव बरोबर आहे. आणि ग्राहकांना कोणत्या प्रकारचे स्वेटर जास्त घेत आहेत किंवा काय ट्रेंड आहे का नवीन स्वेटरमध्ये?
नवीन हे जिपर घेऊन जातो, हा जिपर घेऊन जातो, जॅकेट घेऊन जातो, बाकी हे पण घेऊन
अच्छा, हे नवीन आले, याला काय बोलतात?
कानाला लावायचं.
कानाला लावायचं आलेलं आहे. अच्छा, मग याची मोठ्या प्रमाणामध्ये
हे लहान मुलासाठी हे जास्ती जातात. ते 150 भाव, आता 200 झाला, 250, आता 300 झाले. यांचे फक्त भाव वाढलाय, बाकी सगळे ते एकदम मार्जिन आहे.
मग जास्त प्रमाणामध्ये काय जातात, झिपर जातात.
जीपर जीपर सुद्धा सगळे विकतात, जॅकेट पण विकते, सगळे भेटते.
आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत असे काय वेगवेगळे आहे?
तरी लहान मुलासाठी कमीत कमी 350 रुपये, 350, मोठी 350, 450, 500.
काय ग्राहकांना हे रेट परवडतं?
हो हो हो
आणि हा जो स्टॉक आहे तो कुठून आलेला आहे?
हे लुधियाना आहे.
लुधियानावरून आलेला आहे. मग कशा प्रकारचं मटेरियल आहे?
सगळे एक्रिलिक मटेरियल आहे, उलनचे पण आहे, एक्रिलिक पण आहे, ब्लँकेट सगळे लहान मुलांचे मोठा माणसाचा सगळे 300, 350, 400 असं विकतो. जॅकेट 600, 800, 1000. ब्लँकेट कमी कमी ब्लँकेटचे भाव 100 रुपये, 250 रुपये, 550 रुपये.
दरवर्षीप्रमाणे जर आपण पाहिलं तर वेगवेगळे ट्रेंड येतात. जसं तुम्ही सांगितलं की ह्या वर्षी हा नवीन ट्रेंड आलेला आहे, तर त्याच्या मागणीमध्ये काय वाढ झालेली आहे का?
नाही नाही, तेच नाही.
Thank you.